अंमलात आणले जायचे. स्त्रियांचा अपमान मुळीच खपवून घेतला जात नव्हता. स्त्री सन्मानासाठी आणि संरक्षणासाठी शिवराय सदैव दक्ष असायचे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा समाजाच्या राजधानीसाठी किल्ले रायगड उभारला होता आणि त्याच रायगडावर सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला होता. रायगड किल्ला सुरक्षिततेच्या दृष्टीने उत्कृष्ट किल्ल्यांपैकी एक होता. सह्याद्रीच्या कुशीत बसलेला हा रायगड किल्ला चार हजार चारशे फूट उंच होता. रायगडात दरवाजाखेरीज कोणताही येण्याजाण्यास मार्ग नव्हता. असं मानलं जायचं की रायगडाचे दरवाजे बंद झाले की वरून खाली येईल ते फक्त पाणी आणि खालून वर जाईल ती फक्त हवा. मात्र या घोषिक अफवा एक स्त्री ठरली, जिचं नाव होतं हिरकणी. एकदा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गडाच्या पायथ्याशी असलेल्या वाडीतील काही गवळणी गडावर दूध विकण्यासाठी आल्या आणि त्यात हिरकणी नावाची एक गवळण होती. हिरकणीचे बाळ खूपच लहान होते. हिरकणीला गडावरून खाली घरी येण्यास खूप उशीर झाला. ती गडाच्या दरवाजापाशी आली आणि पाहते तर काय, गडाचे दरवाजे बंद झाले होते. तिने गडकऱ्यांना सतत विनवत होती, पण गडकऱ्यांनी दरवाजा उघडण्यासाठी नकार दिला, कारण सकाळी उघडलेले दरवाजे सूर्यास्तानंतर बंद झाले की दुसऱ्या दिवशी सकाळी उघडणार हा छत्रपतींचा आदेश सर्वांनाच लागू होता. यासाठी कोणालाही मुभा नसे. पण हिराला आपल्या बाळा तान्ह्या बाळात चिंता लागलेली होती, कारण तिचे बाळ घरी पाळण्यात एकटे होते. बाळाच्या ओढीने तिचा जीव कासावीस होत होता. ती खूप रडत होती. गडकऱ्यांना सतत विनवत होती. गडकऱ्यांनाही हिराची फार दया आली, पण ते तरी काय करणार? स्वराज्याचा नियम कसा मोडणार? तिकडे रात्र खूप होत होती. पण हिरकणीस एकाएकी काय झाले कोणास ठाऊक, मागता पुढचा काही एक विचार न करता रात्रीच्या भीषण अंधारात रायगडाच्या एका कडावर आली. तो कडा फार भयंकर होता. खाली खोल खोल दरी होती. जणू मृत्यूची दरी होती. कसल्या तरी विलक्षण निर्णयानं हिराने आपला पदर खोचला आणि त्या जीव घेण्या कडावर उतरण्याचा तिने निर्णय घेतला. रात्रीच्या भीषण अंधारात रायगडाच्या कडावरून खाली येणे म्हणजे जीव पणाला लावणेच होते. सर्वत्र खोल दऱ्या, दाट झाडी आणि त्यातून अंधार पण. बाळाच्या ओढीने या मातेने हा निर्णय घेतला. गडाच्या कडाचे निरीक्षण केले आणि एका कड्यावर येऊन पोचली आणि त्याच कडावरून उतरण्यास सुरुवात केली. सभोवतालच्या झाडा झुडपांनी तिच्या अंग खरचटून गेलं होतं. जोराचा वारा अंगाला झोंबत होता. गडाच्या कडावर एखादा साप असला तर, चुकून आपला हात पाय निसटला तर. पण हिराला कशाचीही पर्वा नव्हती. तिला ओढ होती ती फक्त आपल्या तान्हुल्याची.
अखेर आपल्या जीवावरचं धाडस करत हिरकणी रात्रीच्या या भीषण अंधारात रायगडाचा कडा उतरून खाली आली. तिचे अंग झाडा झुडपांनी खरतटून गेलं होतं, रक्त येत होतं, पण हिराला याचे भानच नव्हते. अशा परिस्थितीत ती घरात परत घरी परतली आणि घरी परतताच आपल्या बाळाला कुशीत घेऊन कुरवाळलं. आपल्या बाळाला कुशीत घेऊन कुरवाळताना जो तिला आनंद झाला तो जखमांच्या कित्येक पटीने मोठा होता. रायगडचा भीषण कडा म्हणजे स्वतःहून दिलेले मृत्यूला आमंत्रण होते. राय हिरकणी हे हे असामान्य धाडस तिने फक्त आपल्या काळजाच्या तुकड्यासाठी केलं. ही वार्ता शिवाजी महाराजांना समजली. वार्ता कळ-, कर-, कर-, कळताच हिरकणीने शिवाजी महाराजांनी हिरकणी हिरकणीचे कौतुक केले. ते आश्चर्यचकित झाले, कारण शत्रूच्या सैन्यालाही या गडाच्या दरवाजावरून येण्या जाण्यासाठी मार्ग नसणाऱ्या या रायगडावरून एक स्त्री गडावरून खाली उतरली. हा प्रश्न शिवरायांना सम-, शिवरायांना पडला. त्यांनी लगेचच हिरकणीला गडावर बोलावून घेतले. त्याने हिरक-, हिरक-, शिवरायांनी हिरकणीला सर्व काही विचारले असता हिरकणीने घडलेला प्रसंग शिवरायांना सांगितला. आपल्या बाळाकडे जाण्याचा हा एकच मार्ग उपलब्ध होता असेही शिवरायांना सांगितले. हे ऐकताच महाराजांना तिचा फार अभिमान वाटला. त्यांनी साडीचोळी देऊन तिचा गौरव केला. आपल्या स्वराज्यामध्ये हिरकणीसारख्या माता जन्मल्या त्या स्वराज्याचं वर्धिष्णू होणार या शंकाच नाही. हिरकणी ज्या कडावरून खाली उतरली त्या कडावर एक बुरुज बांधण्यात आला आणि त्या बुरुजाला हिरकणी बुरुज असे नाव शिवरायांनी दिले. हिरकणीची शौर्यगाथा आज देखील रायगडावर सांगितली जाते. आपल्या आईचं आपल्या बाळावरचं प्रेम किती पराकोटीचं असतं हेच या मातेने जगाला दाखवून दिलं. हे असामान्य धाडस तिने फक्त आपल्या काळजाच्या तुकड्यासाठी केलं. अशा या वीर मातेला माझा मानाचा मुजरा. खरंच धन्य धन्य ती माता. जय जिजाऊ, जय शिवराय.